या दोघांमध्ये काय फरक आहे हा कधी तू विचार केला का? बघ, दोघांचं ध्येयही एकच होतं, परंतु एक जण झोपी गेला आणि एक जण उठला, आपल्या कामावर लागला. या दोघांच्या कृतीमध्ये फक्त एक महत्वाचा फरक होता, तो म्हणजे डिसिप्लिनचा. म्हणजे मोटिवेशन आपल्याला एखादं काम करण्यासाठी प्रेरित करू शकते, तर ते काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला डिसिप्लिनची गरज असते. मोटिवेशन एक इमोशन आहे, एक भावना आहे जी तुला ऊर्जा देते, स्पार्क देते. परंतु हा जो स्पार्क आहे हा जास्त वेळ राहत नाही. म्हणून तर दररोज आपण यूट्यूबवर मोटिवेशनल व्हिडिओज पाहतो आणि काही वेळानंतर ते सर्व थंड होऊन जाते. मोटिवेशन हे तात्पुरतं असतं, कारण ते भावनांवर चालतं आणि तुम्हाला माहीत आहे की भावना ह्या एकसारख्या नसतात, त्या बदलत असतात. Discipline म्हणजे नियम, स्वतःसाठी बनवलेले आणि स्वतःसाठी पाळलेले. Discipline म्हणजे मी कधी चुकतच नाही असं नाही, तर मी चुकलो तरी पुन्हा उभे राहील हे असं आहे. ॲथलीट दररोज सकाळी 5ला उठतो, स्टुडंट दररोज अभ्यास करतात, तर म्युझिशियन दररोज त्यांच्या इन्स्ट्रुमेंटची प्रॅक्टिस करतात. हे लोक रोज मोटिवेटेड नसतात, तर ते कमिटेड असतात, डेडिकेटेड असतात आपल्या कामाप्रती. एक छोटीशी स्टोरी सांगतो. दोन मित्र होते, एक राहुल आणि एक समीर. दोघांचं ध्येय एकच होतं, वजन कमी करायचं. दोघेही जिम लावतात आणि आठवडाभर जिमला जातात. परंतु एक दिवस राहुल म्हणतो, मला आज मोटिवेटेड वाटत नाही, आणि तो जिमला यायचं बंद करतो. समीर हा म्हणतो, मी मोटिवेट नाही, परंतु मी कमिटेड आहे आणि माझं रुटीन आहे, त्यामुळे मी जिमला जाणारच, आणि तो जिमला जातो. 3 महिन्याच्या नंतर राहुल हा अजूनही यूट्यूबवर सर्च करत आहे how to motivate म्हणून, आणि 3 महिन्यानंतर समीर हा पूर्णपणे बदललेला आहे, त्याचं वजन सुद्धा कमी झालेलं आहे. तुम्हीच विचार करा, या दोघांमध्ये काय फरक होता. बघ, मोटिवेशन म्हणजे डोपामिनचा स्फोट, पण हा शॉर्ट टर्म एक्साइटमेंट असतो. पण discipline म्हणजे न्यूरल पॅटर्न, जे रिपीटेड ॲक्शन ज्या आपल्या हॅबिट्स बनवत असतात. एकदा का तुला हॅबिट लागली की त्यानंतर तुला सर्व सोपी जाणार आहे, कारण ते सर्व डिफॉल्ट बनते. आज आपण जेवढेही यशस्वी लोक बघतो तर त्यांच्या मागे discipline असते, आणि discipline हे जन्मताच आपल्यासोबत येत नसते, तर ती तयार करावी लागत असते. आणि हे 5 मुद्दे जे मी तुला सांगणार आहे, हे जर तू फॉलो केले तर तू डिसिप्लिनचा बादशाह बनशील आणि तुला यशस्वी होण्यापासून कोणी रोखणार नाही. 1, लहान सुरुवात करा. एकदम मोठं काहीच करू नका. 10 मिनिट रोज सुरू करा. 2, रुटीन ठरवा. कोणत्या वेळी काय करायचं हे आधीच ठरवा.
3, डिस्ट्रॅक्शन काढा. फोन नोटिफिकेशन ऑफ करा. काम करताना फक्त कामच करा. 4, एकाच गोष्टीवर फोकस. मल्टीटास्किंग नाही, तर एक काम पूर्ण झालं की दुसरं करा. आणि 5, रोज थोडं प्रगती करा. परफेक्ट नाही, पण डेली उपस्थित राहणं हीच खऱ्या डिसिप्लिनची ताकद असते. लोकांना वाटतं डिसिप्लिन म्हणजे बंधन, पण खरं स्वातंत्र्य हे डिसिप्लिनमध्येच आहे. कारण जेव्हा तू स्वतःवर नियंत्रण ठेवतो, तेव्हा तू जगावर नियंत्रण ठेवतोस. Motivation येतं आणि जातं, परंतु रुटीन आणि डिसिप्लिन हे तुझ्या सोबत राहतं. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा तुला मोटिवेशन मिळणार नाही, तेव्हा आठव की मला मोटिवेशन नकोय, तर मला रुटीन हवंय. And remember, success is not about feeling ready, it's about showing up every single day. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गँगमधले आहात ते पण सांगा. तुम्ही डिसिप्लिनच्या गँगमधले आहात की मोटिवेशनच्या? आणि हा व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा जो सतत त्याला मोटिवेशन लागते पण काम काही कोणतंच करत नाही. आपलं चॅनल हे सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच चांगले व्हिडिओज जे आपली प्रगती करतील या चॅनलवर येत राहतील, त्यामुळे कोणताही व्हिडिओ आपला मिस व्हायला नको. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.